कानून के हाथ लंबे होते हैं, लेकिन अमीर और नेताओं के संबंधित व्यक्तियों के लिए वो फ्लेक्सिबल होते हैं. असंच आता भारताच्या न्याय व्यवस्थेच्या बाबतीत म्हणायची वेळ आली आहे की काय, असं सर्वसामान्य माणसांना वाटायला लागले. कारण आता कोलकाता येथील आरजीकर मेडिकल कॉलेजमधील केस घ्या किंवा पुणे पोर्श कार ऍक्सिडेंट घ्या, या सगळ्याच बाबतीत एखादी श्रीमंत व्यक्ती गुन्हा करते, ती गुन्हा करणारी व्यक्ती एकतर स्वतः श्रीमंत असते किंवा त्या व्यक्तीचे वडील कोणी मोठे राजकारणी असतात, नाहीतर बिझनेसमॅन असतात. त्यांच्या जीवावर ती व्यक्ती सुटते आणि सुटली नाहीच तर शिक्षा भोगावी लागलीच तर सुधारलेली वागणूक या नावाखाली अर्ध्या जन्मठेपेतून ती सुटून जाते. कोर्टाची तारीख पे तारीख आणि न्याय मिळायला लागलेला उशीर हे आता सामान्य माणसाच्या कानांच्या सवयीचं झालंय. अशीच एक केस घडली होती 1999 मध्ये. त्या केसमधला आरोपी आज एका प्रचंड मोठ्या विस्की ब्रँडचा मालक आहे. आता ती नेमकी व्यक्ती कोण, ती नेमकी केस काय आणि काय झालं होतं त्या केसमध्ये, तो आरोपी सुटला कसा, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात.
सर गुस्सा आ गया था मुझे। 1000 रुपए तक देने के लिए तैयार था मैं, वो फिर भी ड्रिंक्स देने के लिए मना कर रही थी सर। फिर मैंने पिस्टल निकाल ली सर।
नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. 30 एप्रिल 1999 रोजी मध्यरात्री 2 वाजता जेसिका लाल या तरुणीची नवी दिल्लीतील विनापरवाना बारमध्ये गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. नेमकं काय घडलं होतं त्या रात्री, जरा सविस्तर जाणून घेऊया. तर जेसिका लाल त्यावेळी मॉडेल्स, अभिनेता, राजकारणी आणि इतर लोकांनी भरलेल्या पार्टीत बारमेड म्हणून काम करत होती. मध्यरात्रीनंतर बारमध्ये दारू संपली. मध्यरात्री 2 वाजता siddharth vashisht, जो त्यावेळी manu sharma म्हणून ओळखला जात होता, तो त्याचे काही मित्र आलोक खन्ना, अमरदीप सिंग गिल आणि विकास यादव यांच्यासह जेसिका लालला दारू सर्व करायला सांगितली. शर्माने जेसिकाला 1000 रुपये देण्याची ऑफर दिली, पण तिने नकार दिला. त्यानंतर त्यानं 22 कॅलिबरचं पिस्तूल काढून दोनदा गोळीबार केला. एकदा त्यानं सिलिंगवर गोळी झाडली आणि दुसऱ्यांदा थेट जेसिकाच्या डोक्यात गोळी झाडली आणि लालच्या डोक्यात गोळी लागून तिचा मृत्यू झाला. शर्मा आणि त्याच्या अनेक मित्रांनी अनेक आठवडे पोलिसांना टाळलं. 4 मे 1999 पर्यंत पोलिसांनी शर्मांचे साथीदार खन्ना आणि गिल यांना अटक केली होती. त्यानंतर 6 मे 1999 रोजी पोलिसांनी शर्मालाच अटक केली. 3 ऑगस्ट 1999 रोजी पोलिसांनी शर्मांवर खून आणि पुरावे नष्ट केल्याचा आरोप लावला, तर त्याचे साथीदार खन्ना, गिल आणि यादव यांच्यावर पुरावे नष्ट करणं, कट रचणं आणि संशयिताला आश्रय देणं असे आरोप लावले. हे आरोप असूनही शर्मा आणि त्याच्या साथीदारांवर अनेक वर्ष खटला चालला नाही.
यावेळीच भारतात न्यायव्यवस्थेच्या बाबतीत न्याय हा नेहमीच उशिरा दिला जातो असंही बोललं गेलं होतं. या व्यतिरिक्त शर्मा हा धनाढ्य आणि प्रभावशाली काँग्रेस नियुक्त संसद सदस्य vinod sharma यांचा मुलगा होता. त्यांच्या कुटुंबाची संपत्ती आणि सत्ता यामुळे भ्रष्टाचार आणि लाचखोरी टाळणं पोलीस आणि न्यायालयासाठी अधिक कठीण झालं होतं. 21 फेब्रुवारी 2006 रोजी न्यायालयानं अटक केलेल्या संशयितांची निर्दोष मुक्तता केली आणि असा दावा केला की पोलीस कायदेशीर केस सादर करण्यात अपयशी ठरले, कारण ते शस्त्र शोधू शकले नाहीत. शर्मानं पोलिसांसमोर कबुली दिली असली तरी कायदेशीर प्रक्रिया न पाळता हे पाऊल उचलल्याचा दावा करत त्याने त्याचं म्हणणं मागं घेतलं होतं. या व्यतिरिक्त ज्या साक्षीदारांनी मूळ हत्येची तक्रार केली होती त्यांच्यापैकी अनेकांनी त्यांची स्टेटमेंट्स बदलली आणि असा दावा केला की त्यांनी काही घडलं हे पाहिलंच नाही. या सुटकेच्या घोषणेनंतर भारतातील शहरी मध्यम वर्ग निषेधार्थ उठला. कायद्याची अपुरी अंमलबजावणी आणि श्रीमंत आणि प्रसिद्ध लोक ज्या सहजतेनं न्यायालयांमध्ये फेरफार करतात त्याबद्दल संतप्त झाला. युनिव्हर्सिटीच्या विद्यार्थ्यांनी नवी दिल्लीच्या आसपास SMS संदेश पाठवले आणि नागरिकांना उठून सदोष कायदा व्यवस्थेविरुद्ध विरोध करण्याचं आवाहन केलं. आंदोलकांना जेसिकाच्या मृत्यूचा तिला न्याय मिळावा अशी इच्छा होती. त्यांनी निर्दोष सुटकेला न्यायाचा गर्भपात म्हटलं होतं. NDTV या 24 तास चालणाऱ्या वृत्तवाहिनींनी प्रेक्षकांना नवीन चाचणीसाठी याचिका करण्यास उद्युक्त करणारी मोहीम सुरू केली होती. ही मोहीम सुरू झाल्यानंतर काही दिवसांनंतर स्टेशनला 2 लाखाहून अधिक सेलफोन मेसेजेस मिळाले होते, ज्यात पुनर्विचार करण्याची विनंती केली होती. भारतीय नागरिक मोर्चे आणि रॅलीसाठी रस्त्यावर उतरले. 4 मार्च 2006 रोजी विद्यार्थ्यांनी राजधानीच्या स्मारक इंडिया गेट येथे मेणबत्त्या पेटवल्या. 7 मार्च 2006 रोजी 150 महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचा एक ग्रुप नवी दिल्लीतील संसद मार्गावर निषेध करण्यासाठी उभा राहिला. त्यांनी जेसिका जेसिका असा जयघोष केला. त्यांनी उठा वेड्या, झोपेतून जागे व्हा आणि आम्ही अशा देशात आहोत जिथे तुमचे वडील राजकारणी असल्यास तुम्ही कायद्याच्या कचाट्यातून दूर जाऊ शकता अशा घोषणाही दिल्या होत्या. सूर्या या ब्राझिलियन कॉस्मेटिक्स कंपनीनं जस्टिस फॉर जेसिका असं तात्पुरते टॅटू काढले. कंपनीनं जस्टिस फॉर Jessica he website देखील चालवली, ज्याने हजारो भारतीयांची नावं आणि ईमेल पत्ते तयार केले, ज्यांनी निषेधाला पाठिंबा नोंदवला. न्यूज पेपर्स आणि टीव्हीनं जेसिकाला कोणीही मारलं नाही अशा मतळ्यांवर मजल मारली होती. मॉडेल्स, फॅशन डिझायनर्स, मित्र आणि नातेवाईकांनी इंडिया गेट येथे आयोजित केलेल्या मेणबत्तीच्या प्रकाशाच्या व्यतिरिक्त नागरिकांनी एक आठवडाभर टी शर्ट मोहीम आयोजित केली होती, ज्यामध्ये त्यांनी टी शर्ट परिधान केले होते, ज्यात लिहिलं होतं, आम्ही जेसिका लालच्या हत्येच्या पुनर्तपासणीचे समर्थन करतो, सत्य बाहेर येऊ दे. या माध्यमांच्या दबावाला आणि निषेधाला प्रतिसाद म्हणून पोलीस आयुक्त के के पॉल यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी या प्रकरणाच्या फेरविचारासाठी उच्च न्यायालयात याचिका केली.
22 मार्च 2006 रोजी न्यायालयानं खटला उभा राहिलेल्या 9 प्रतिवादींविरुद्ध वॉरंट जारी केलं. 9 सप्टेंबर 2006 रोजी तहलका या न्यूज मॅगझिननं टेलिव्हिजनवर एक कार्यक्रम प्रसारित केला, ज्यामध्ये असं दिसून आलं की साक्षीदारांनी त्यांची सुरुवातीची साक्ष मागे घेण्यासाठी लाच स्वीकारली होती. vinod sharma हा या लाचखोरांचा एक भाग होता. 15 डिसेंबर 2006 रोजी उच्च न्यायालयानं विद्यमान पुराव्यांच्या आधारे शर्मा हा दोषी असल्याचा निर्णय दिला. 20 डिसेंबर 2006 रोजी न्यायालयानं शर्माला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. जनतेच्या दबावाला न्यायालयाने उत्तर दिलं होतं. 19 एप्रिल 2010 रोजी भारताच्या सुप्रीम कोर्टानं शिक्षा मंजूर केली आणि शर्मा निसंशयपणे दोषी असल्याची पुष्टी केली. आता इथेच ही स्टोरी संपते का? तर नाही. त्याच्या तुरुंगवासाच्या काळात मनु शर्माला खूप पॅरोल मिळाले होते. 24 सप्टेंबर 2009 रोजी दिल्ली राज्य सरकारनं मनु शर्माला त्याच्या आजारी आईची भेट घेण्यासाठी आणि त्याच्या कौटुंबिक व्यवसायावर लक्ष ठेवण्यासाठी 30 दिवसांसाठी पॅरोल मंजूर केला. मनु शर्मानं पॅरोलची मुदत वाढवण्याची विनंती केली आणि कोर्टानं त्याच्या पॅरोलची मुदत 30 दिवसांनी वाढवली. त्याच्या प्रोबेशन दरम्यान manu sharma एका नाईट क्लबमध्ये पार्टी करताना दिसला होता आणि दिल्लीच्या नाईट क्लबमध्ये त्याच्या एका आउटिंग दरम्यान तो एका हाय क्लास पोलीस अधिकाऱ्याच्या मुलासोबत भांडणात गुंतला होता. नोव्हेंबर 2009 मध्ये या भांडणामुळे आणि मीडिया ऍक्टिव्हिटीमुळे आणि 10 नोव्हेंबर 2009 रोजी शर्मा त्याच्या पॅरोलच्या उल्लंघनाची पुष्टी झाल्यानंतर तिहार तुरुंगात परतला. मनु शर्माला 28 डिसेंबर 2013 ते 5 जानेवारी 2014 पर्यंत मर्यादित पॅरोल मंजूर करण्यात आला होता. त्याच्या दिल्लीतील पदव्युत्तर पदवी परीक्षेसाठी बसता यावं यासाठी हे करण्यात आलं होतं. यावेळी त्यानं कायद्याची पदवी आणि मानवी हक्क विषयात पदवी मिळवण्यातही यश मिळवलं. 2015 मध्ये त्यानं महाराष्ट्रातील एका महिलेशी लग्न केलं. नोव्हेंबर 2017 पासून तुरुंगातील त्याच्या अनुकरणीय वर्तनाचा विचार करून मनु शर्माला खुल्या तुरुंगात हलवण्यात आलं आणि त्याला दररोज सकाळी 8 वाजता कामासाठी तुरुंगातून बाहेर पडण्याची आणि संध्याकाळी 6 वाजता परत येण्याची परवानगी देण्यात आली. त्यानं कैद्यांच्या पुनर्वसनासाठी एक नॉन प्रॉफिट ऑर्गनायझेशन सुरू केली. कारावासाच्या काळात मनु शर्मानं अनेक सामाजिक कार्यात सहभाग घेतला आणि त्याने siddharth vashisht चॅरिटेबल ट्रस्टची स्थापना केली, जी त्याची आई आणि भाऊ सांभाळत आहेत. बाल शिक्षण, कर्करोग जागरूकता आणि कैद्यांचे पुनर्वसन इत्यादी कारणांनी मदत करण्यासाठीचा ट्रस्टचा हेतू होता. एका बातमीच्या मुलाखतीत सबरीना लाल, जी जेसिका लालची एकमेव नातेवाईक होती, तिने सांगितलं होतं की तिने तिची बहीण जेसिका लालचा मारेकरी मनु शर्माला माफ केलंय आणि तिहार तुरुंगातून त्याच्या सुटकेला ती विरोध करणार नाही. तिने सांगितलं की ख्रिश्चन धर्मावरील तिच्या विश्वासामुळे मनु शर्मामधील बदल आणि तो त्याच्या आई आणि भावासह करत असलेल्या समाजासाठी त्याचं सामाजिक कार्य पाहून तिला क्षमा केली. कोविड-19 दरम्यान तिहार तुरुंगातील अनेक कैद्यांची सुटका होत होती. 11 मे 2020 रोजी दिल्लीचे गृहमंत्री श्री सत्येंद्र जैन यांच्या अध्यक्षतेखालील दिल्ली सेंटेन्स रिव्ह्यू बोर्ड ने मनु शर्माची मुदतपूर्व सुटका करण्याची शिफारस केली होती.
ही 6वी वेळ होती जेव्हा मनु शर्माची लवकर सुटकेची याचिका SRB समोर ठेवण्यात आली होती. SRBच्या शिफारसीवर दिल्लीच्या लेफ्टनंट गव्हर्नरची मान्यता मिळाल्यानंतर आणि सबरीना लाल यांच्याकडून NOC मिळाल्यानंतर मनु शर्माची 2 जून 2020 रोजी 16 वर्ष तुरुंगवास भोगल्यानंतर अखेर तिहारमधून सुटका करण्यात आली. मात्र 23 वर्ष तुरुंगवास भोगल्यानंतर त्याची सुटका होणार होती. तुरुंगातून बाहेर आल्यानंतर त्याने एक मुलाखत दिली, जिथे त्यानं सांगितलं की तो आता एक बदललेली व्यक्ती आहे आणि त्याला क्षमा केल्याबद्दल तो सबरीना लालचा आभारी असेल. आता तो नेमकं काय करतोय? तर पिकाडली ॲग्रो इंडस्ट्रीज लिमिटेडची उपकंपनी पिकाडली डिस्टिलरीजद्वारे उत्पादित केलेली इंद्री ही सिंगल माल्ट विस्की आहे. पिकाडली डिस्टिलरीजचे संस्थापक आणि फॉरवर्डर सिद्धार्थ शर्मा यांनी ब्रँडच्या विकासात महत्वाची भूमिका बजावली आहे. आणि हा सिद्धार्थ शर्मा तोच manu sharma आहे ज्यानं जेसिका लालचा खून केला होता. त्याच्या नेतृत्वाखाली इंद्रीनं विस्की उद्योगात ओळख निर्माण केली. इंद्रीला वाईन पेअरद्वारे सर्वोत्कृष्ट न्यू वर्ल्ड विस्की म्हणून नाव देण्यात आलं आणि तो या यादीतील एकमेव भारतीय ब्रँड म्हणून चिन्हांकित केलाय. न्यायालयाच्या या सिद्धार्थ शर्माला त्याच्या चांगल्या वागणुकीमुळे सोडून देण्याच्या निर्णयावर तुम्हाला काय वाटतं? अर्थात प्रत्येक कैद्याला दुसरा चान्स द्यायला हवा, पण या मनु शर्माच्या बाबतीत तुम्हाला हे पटतं का? एका निर्दोष व्यक्तीचा खून करून स्वतःचे कॉन्टॅक्ट मॅनेज करत पोलिसांपासून वाचून अखेर जनतेच्या आक्रोशामुळे परत केस ओपन झाल्यावर पकडला जाऊन त्याने काय साध्य केलंय? भारताच्या न्याय व्यवस्थेची ही बाजू तुम्हाला योग्य वाटते का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.